हरिओम. मी सोनाली वीरा आपले स्वागत करते राधाकृष्ण वधूवर सूचक या यूट्यूब चॅनलवर. अनिरुद्ध बापू श्रद्धावानांसाठी वधूवर सूचक सेवा. चला तर मग सुरू करूया मोठ्या आईवरील एक छानशी कविता. कवितेचे नाव आहे परांबा परमेश्वरी विजयते. जगत उद्धारासाठी अवतरली भुवरी, आई महिषासूर मर्दिनी, आई महिषासूर मर्दिनी. पाप ताप हरण्या आई, गाराणे हे तुझ्या पायी, आई महिषासूर मर्दिनी, आई महिषासूर मर्दिनी. तुझीच कृपा, तुझीच लीला, तुझाच आशीर्वाद, पावलो तुझ्या दर्शना, पावलो तुझ्या दर्शना. बिकट प्रसंगी जीवनात नेसी तू लीलया पार, आई नेसी तू लीलया पार. अंबे भगवती तू अंबे भगवती, अंबे भगवती तू अंबे भगवती. तुझे आगमन अनिरुद्ध धामी, परांबा परमेश्वरी. सिंहारूढ माय भवानी, सिंहारूढ माय भवानी. तुझ्या चरणी शरणा आम्ही तुझी लेकरे, बा अनिरुद्धा कृपा आम्हावरी सदैव करी, कृपा आम्हावरी सदैव करी. परांबा परमेश्वरी विजयते, परांबा परमेश्वरी विजयते. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कविता घेऊन. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथ संवीत.